नमस्कार स्वामी समर्थ भक्तांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या भक्तिसुगंध चॅनेलवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एका अद्भुत लीलेबद्दल, जी फार कमी लोकांना माहीत आहे. ही कथा आहे विठाबाई नावाच्या एका सामान्य भक्ताच्या घरी घडलेल्या चमत्काराची. स्वामींनी अचानक त्या घरी अन्नदानाचा चमत्कार घडवला, ज्यामुळे हजारो भक्तांना पोटभर अन्न मिळाले. आणि या चमत्कारामागे आहे एक रहस्य, जे स्वामींनी स्वतः उघड केले: अन्नपूर्णा देवीच्या पूजेचे महत्त्व आणि भक्तीचे रहस्य. तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल तर तुम्हाला माहीत असेल की स्वामी हे दत्तात्रेयांचे अवतार आहेत. ते अक्कलकोटमध्ये बावीस वर्ष राहिले आणि त्यांच्या लीलांनी लाखो भक्तांचे जीवन बदलले. पण ही कथा आहे विठाबाईच्या गावातील, जिथे स्वामी सोळा दिवस राहिले. ही लीला कुटुंबाचे रक्षण, जीवनातील अडचणी दूर करणे आणि मानसिक शांतता मिळवण्यावर केंद्रित आहे. चला सुरू करूया या अद्भुत कथेने. श्री स्वामी समर्थ महाराज, ज्यांना Akkalkot स्वामी म्हणूनही ओळखले जाते, हे एकोणीसाव्या शतकातील एक महान संत होते. ते दिगंबर अवस्थेत राहत आणि त्यांच्या दर्शनाने भक्तांच्या सर्व समस्या दूर होत. स्वामींचा जन्म अज्ञात आहे, पण ते अठराशे छप्पनमध्ये अक्कलकोटमध्ये प्रगट झाले आणि अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये समाधी घेतली. त्यांच्या लीलांमध्ये चमत्कार, उपदेश आणि भक्तांच्या रक्षणाचे अनेक प्रसंग आहेत. स्वामी सांगत, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य लाखो भक्तांना आधार देते. आजची कथा आहे विठाबाई नावाच्या एका सामान्य स्त्रीची. विठाबाई राहत होती एका छोट्या गावात, जिथे शेती आणि पशुपालन हेच मुख्य व्यवसाय होते. विठाबाईचे कुटुंब मोठे होते, पती, मुले, सासू सासरे, पण जीवनात अडचणी होत्या. विठाबाईला एक व्रत होते. तिने चाळीस ब्राह्मणांना अन्नदान करण्याचे वचन दिले होते.
हे व्रत तिने स्वामींच्या कृपेने पूर्ण करण्यासाठी घेतले होते, कारण तिच्या कुटुंबात विवाहाच्या अडचणी होत्या. तिची मुलगी लग्नाच्या वयाची झाली होती, पण योग्य वर मिळत नव्हता. विठाबाईला वाटले, स्वामींच्या नावाने अन्नदान केले तर कुटुंबाचे रक्षण होईल आणि अडचणी दूर होतील. विठाबाईची भक्ती अपार होती. ती रोज सकाळी उठून स्वामींच्या फोटोसमोर प्रार्थना करायची, स्वामी, माझ्या कुटुंबाला आशीर्वाद द्या, आमच्या जीवनातील दुःख दूर करा, असे ती म्हणायची. एक दिवस गावात बातमी आली की स्वामी समर्थ गावात येत आहेत. विठाबाईच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिने स्वामींना आमंत्रित केले आणि स्वामी तिच्या घरी आले. तब्बल सोळा दिवस तिथे राहिले. स्वामी घरी आले तेव्हा विठाबाईने त्यांची सेवा सुरू केली. स्वामी दिगंबर होते, ते कधीच काही मागत नव्हते, पण विठाबाई रोज त्यांना फळे, दूध आणि नैवेद्य देत असे. स्वामी तिच्या भक्तीवर प्रसन्न होते. ते म्हणत, भक्ती हीच खरी पूजा आहे. जो भक्त माझ्या नावाने सेवा करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पण विठाबाईचे व्रत अजून पूर्ण नव्हते. तिने चाळीस ब्राह्मणांसाठी साहित्य गोळा केले, धान्य, भाज्या, दूध, तूप. पण तिच्या मनात एक भीती होती, जर जास्त लोक आले तर? तिचे कुटुंब गरीब होते, जास्त साहित्य नव्हते. तरीही तिने स्वामींना सांगितले, स्वामी, मी चाळीस ब्राह्मणांना अन्नदान करणार आहे, तुमचा आशीर्वाद घ्या. स्वामी हसले आणि म्हणाले, तू काळजी करू नकोस, जे होईल ते चांगलेच होईल. विठाबाईच्या कुटुंबात शांतता नव्हती. तिच्या पतीला वाटले हे व्रत फार महाग पडेल. मुलगी म्हणायची, आई, लग्नाची चिंता सोड, स्वामी आहेत ना. पण विठाबाईची श्रद्धा अटल होती. ती म्हणायची, स्वामींच्या लीलावर विश्वास ठेव, ते कुटुंबाचे रक्षक आहेत. ही भक्तीच या चमत्काराची सुरुवात होती. सोळा दिवसांच्या मुक्कामाच्या शेवटी विठाबाईने अन्नदानाचा दिवस ठरवला. तिने गावातील चाळीस ब्राह्मणांना आमंत्रित केले. सकाळी तिने स्वामींची पूजा केली. स्वामी बसले होते एका आसनावर.
आणि विठाबाईने त्यांना नैवेद्य दिला. स्वामी म्हणाले, आज तुझ्या व्रताची पूर्तता होईल, पण लक्षात ठेव, अन्न हे परब्रह्म आहे, ते वाया जाऊ देऊ नकोस. विठाबाईने स्वयंपाक सुरू केला. तिने चाळीस लोकांसाठी भात, आमटी, भाजी, पुरणपोळी, खीर तयार केली. कुटुंब मदत करत होते. सासू भाज्या कापत होत्या, मुले पाणी आणत होती. वातावरण भक्तिमय होते. पण अचानक गावातून लोक येऊ लागले. प्रथम चाळीस ब्राह्मण आले, पण मग शेजारचे गावकरी, दूरचे नातेवाईक आणि अनोळखी भक्तही येऊ लागले. विठाबाई घाबरली. स्वामी, मी फक्त चाळीससाठी तयारी केली आहे, आता हे सगळे कसे खाणार? स्वामी हसले आणि म्हणाले, तू सर्वांना बोलाव, मी सांगतो तसे कर. गर्दी वाढत गेली. ऐंशी, शंभर, दोनशे आणि काही वेळात हजारो लोक जमा झाले. विठाबाईच्या घरासमोर रांगा लागल्या. तिच्या मनात विचार आला, हे कसे शक्य आहे? माझ्या साहित्यातून इतके अन्न कसे बनेल? स्वामींनी विठाबाईला बोलवले. ते म्हणाले, जा, स्वयंपाकघरात एक मोठी पेटी घे, त्यात सर्व साहित्य टाक, धान्य, भाज्या, दूध, तूप. मग त्यात अन्नपूर्णा देवीची छोटी मूर्ती ठेव आणि दत्तात्रय, गणपती, शिवाची मूर्तीही ठेव. पूजा कर आणि मंत्र म्हण, ओम अन्नपूर्णाय नमः. नंतर सर्वांना जेवण वाढ, पण स्वयंपाकघराकडे मागे वळून पाहू नकोस. विठाबाईने तसेच केले. तिने पेटीत सर्व टाकले, पूजा केली. मनात स्वामींचा जप करत ती जेवण वाढू लागली. प्रथम ब्राह्मणांना वाढले. प्रत्येकाने भरपूर जेवले. किती स्वादिष्ट, स्वामींची कृपा आहे, ते म्हणाले. पण गर्दी कमी होत नव्हती. विठाबाईचे हात थकले, पण अन्न संपत नव्हते. प्रत्येक वेळी ती पेटीकडे जात, अन्न भरपूर असायचे, जणू काही अदृश्य हाताने ते वाढत होते. लोक आश्चर्यचकित झाले. एक ब्राह्मण म्हणाला, हे कसे शक्य आहे? विठाबाईच्या घरात इतके साहित्य नव्हते.
दुसरा म्हणाला, हा स्वामींचा चमत्कार आहे, ते अन्नपूर्णा देवीचे स्वरूप आहेत. गर्दी चार हजार पर्यंत पोहोचली. सर्वांनी पोटभर जेवले आणि तरी अन्न शिल्लक राहिले. विठाबाईला वाटले, हे स्वप्न आहे का? पण नाही, हे वास्तव होते. या चमत्कारामुळे विठाबाईच्या कुटुंबाचे रक्षण झाले. जे लोक तिच्या गरिबीची खिल्ली उडवत होते ते आता तिच्या भक्तीची प्रशंसा करू लागले. तिच्या मुलीच्या लग्नाच्या अडचणी दूर झाल्या. एक चांगला वर मिळाला आणि कुटुंबात शांतता आली. स्वामींनी सिद्ध केले की भक्तीने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. आता येतो मुख्य रहस्यावर. स्वामींनी विठाबाईला सांगितले, हे चमत्कार अन्नपूर्णा देवीच्या कृपेने झाला. अन्नपूर्णा ही अन्नाची देवी आहे, जी भुकेल्यांना अन्न देते. मी तिला बोलावले आणि तिने तुझ्या पेटीतून अन्न वाढवले. स्वामी पुढे म्हणाले, भक्ता, जीवनात अन्नदान हे सर्वोत्तम दान आहे. जो अन्न देतो त्याला पुण्य मिळते आणि त्याच्या कुटुंबाचे रक्षण होते. पण रहस्य हे आहे, दान करताना स्वार्थ सोड आणि मागे वळून पाहू नकोस, कारण देवाची कृपा अदृश्य असते. विठाबाईने विचारले, स्वामी, हे रहस्य कसे समजावे? स्वामी म्हणाले, पहा, तू पूजा केलीस, मंत्र म्हटलास, ते मंत्र अन्नपूर्णा देवीला आवाहन करतात आणि मी दत्तात्रेयाचा अवतार म्हणून तिचे रूप धारण केले. या लीलेतून शिकवण आहे, कुटुंबात शांतता मिळवायची असेल तर अन्न वाया जाऊ देऊ नकोस आणि नेहमी भुकेल्यांना दान कर. स्वामींनी विठाबाईला उपदेश दिला, मानसिक शांतता मिळवण्यासाठी तारक मंत्राचा जप कर. तारक मंत्र म्हणजे ओम नमो भगवते स्वामी समर्थाय. हा मंत्र जपत राहा आणि जीवनातील दुःख दूर होतील. विठाबाईने हा मंत्र रोज जपला आणि तिच्या कुटुंबात सुख आले.
या लीलेचा सारांश: स्वामींनी दाखवले की भक्ती आणि अन्नदानाने कुटुंबाचे रक्षण होते, विवाहातील अडचणी दूर होतात आणि मानसिक शांतता मिळते. आजच्या काळातही हे लागू आहे. तुमच्या जीवनात समस्या असतील तर स्वामींच्या नावाने अन्नदान करा, एखाद्या गरिबाला जेवण द्या आणि पहा चमत्कार. या कथेचा मुख्य निष्कर्ष असा आहे, स्वामी समर्थांच्या भक्तीने असंभव शक्य होते. विठाबाईसारखी सामान्य स्त्री जेव्हा श्रद्धा ठेवते तेव्हा स्वामी चमत्कार घडवतात. कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी, विवाहातील अडचणी दूर करण्यासाठी आणि मानसिक शांतता मिळवण्यासाठी अन्नदान करा, ते सर्वोत्तम पुण्य आहे. अन्नपूर्णा देवीची पूजा करा. ओम अन्नपूर्णाय नमः मंत्र जपा, तारक मंत्र जपा. ओम नमो भगवते स्वामी समर्थाय हा मंत्र स्वामींना बोलावतो आणि ते तुमच्या मदतीला येतात. तारक मंत्राचे महत्त्व: हा मंत्र स्वामींनी दिलेला आहे. तो जपल्याने मन शांत होते, नकारात्मक विचार दूर होतात आणि जीवनात सकारात्मकता येते. रोज सकाळी एकशे आठ वेळा जपा आणि स्वामींची कृपा अनुभवा. भक्तांनो, ही कथा ऐकून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे अनुभव शेअर करा, स्वामी समर्थ लिहा, भक्तिसुगंध चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील. शेअर करा, जेणेकरून लाखो लोकांपर्यंत ही लीला पोहोचेल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.